हॅलो फ्रेंड्स वेलकम टू माय चॅनल लर्न इंग्लिश बिंग्लिश मराठीतून इन अवर प्रिव्हियस व्हिडिओ वी कवर दी फर्स्ट पेज ऑफ लेसन बी स्मार्ट फ्रॉम युअर टेक्स्ट बुक माय इंग्लिश कोर्स बुक आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या अभ्यासक्रमातील बी स्मार्ट या धड्याचं पहिलं पान आणि त्यावरील प्रश्न पाहिले इन दिस पार्ट वी विल कव्हर दी सेकंड पेज ऑफ लेसन क्वेश्चन्स ऑन दॅट पेज या भागामध्ये आपण त्या धड्याचं दुसरं पान आणि त्यावरील प्रश्न पाहणार आहोत नाउ लेट्स अंडरस्टँड लाईन बाय लाईन मिनिंग अँड स्पेलिंग ऑफ न्यू वर्ड आता आपण प्रत्येक वाक्याचा अर्थ पाहूया आणि नवीन शब्दांची स्पेलिंग शिकूया अचिवेबल सेटिंग गोल्स दॅट कॅन बी कम्प्लिटेड इन द डेजिग्नेटेड पिरियड ऑफ टाईम साध्य करण्याजोगं ठराविक काळामध्ये साध्य करता येण्याजोगी ध्येय ठरवणे अचिवेबल A C H I E V A B L E अचिवेबल म्हणजे साध्य करण्याजोगो कंप्लीटेड C O M P L E T E D कंप्लीटेड हे टू कंप्लीट म्हणजे पूर्ण करणे च पास्ट पार्टिसिपल आहे डेजिग्नेटेड D -E S-I-G-N-A-T-E-D, designated हे, to designate, D-E-S-I-G-N-A-T-E, -E, means to mark something, मन्जे, चिन्हित करने, च पार्टिसिपल आहे, period of time, P-E-R-I-O-D, space, O-F, space, T-I-M-E, period of time, means an amount of time, मन्जे, कालावधी, ऑफन these गोल्स मे ॲट लाईक स्टेपिंग stones टू हेल्प meet ब्रॉडर गोल्स दॅट फर्दर डिफाईन अ career. बऱ्याच वेळा ही ध्येय मोठी ध्येय जी आपलं व्यावसायिक उद्दिष्ट ठरवतात त्यासाठी कदाचित पहिलं पाऊल असतात ऑफन ओ एफ टी एन ऑफन मीन्स मेनी टाइम्स ऑन डिफरंट ओकेजन्स म्हणजे अनेकदा किंवा वारंवार ब्रॉडर बीआरओ ए डीईआर ब्रॉडर म्हणजे व्यापक करिअर सीएआर डबलई आर करियर म्हणजे कारकीर्द किंवा कामधंदा ऍज स्टुडंट वी कंट बिकम अ प्रेसिडेंट अ प्राईम मिनिस्टर बट कॅन होप टू रीच दोज हाइट्स इन फ्युचर आपण विद्यार्थी असल्यामुळे प्रेसिडेंट प्राईम मिनिस्टर बनू शकत नाही पण भविष्यात ती उच्च पद मिळवण्याची आशा करू शकतो हाईट्स एच ई आय जी एच टी एस हाईट्स मीन्स अ हाय प्लेस ऑर पोझिशन म्हणजे उच्च पद रिअलिस्टिक इट इज इम्पॉर्टंट टू क्रिएट गोल्स दॅट आर विदिन वन्स करंट स्किल सेट ऑर एरिया ऑफ एक्सपर्टीज वास्तववादी ध्येय ठरवताना एखाद्याचा सध्या कौशल्य संच आणि त्याचं नैपुण्य किंवा त्या क्षेत्रातील विशेष ज्ञान यांचं भान ठेवणे महत्त्वाचं आहे रिअलिस्टिक आर ई ए एल आय एस टी आय सी रिअलिस्टिक मीन्स शोईंग थिंग्स एज दे रियली आर म्हणजे वास्तववादी क्रिएट सी आर ई ए टी क्रिएट मीन्स टू कॉज समथिंग न्यू टू हॅपन ऑर एक्झिस्ट म्हणजे निर्माण करणे करंट सी यू डबल आर ई एन टी करंट ऑफ द प्रेझेंट टाइम म्हणजे स्किल सेट एस के आय डबल एल स्पेस एस ई टी स्किल सेट मिन्स अ पर्सन्स रेंज ऑफ स्किल्स ऑर एबिलिटीज म्हणजे कौशल्य संच एक्सपर्टीज ई एक्स पी ई आर टी आय एस ई एक्सपर्टीज मिन्स इट इज स्पेशल स्किल ऑर नॉलेज दॅट इज अक्वायर्ड बाय ट्रेनिंग स्टडी ऑर प्रॅक्टिस एखाद्या कलेचं किंवा कृतीचं विशेष ज्ञान व नैपुण्य बिल्डिंग एक्सपर्टीज टेक्स टाईम सो एक्सपेक्टिंग टू बिकम अन एक्सपर्ट इन अ शॉर्ट अमाऊंट ऑफ टाईम इज अनरिअलिस्टिक नैपुण्य मिळवण्यासाठी वेळ लागतो त्यामुळे कमी वेळात निपुण होण्याची अपेक्षा करणं अवास्तविक आहे टेक्स टाईम ए के ई एस स्पेस टी आय एम ई टेक्स टाइम इज अ थर्ड सिंग्युलर फॉर्म ऑफ अ फ्रेज टू टेक टाइम विच मीन्स इट विल टेक अ लॉंग टाइम म्हणजे वेळ लागणे त्याचं तृतीय पुरुषी एकवचनी रूप आहे टेक्स टाइम एक्सपेक्टिंग ई एक्स पी ई सी टी आय एन जी एक्सपेक्टिंग हे टू एक्सपेक्ट ई एक्स पी ई सी टी मीन्स टू थिंक और बिलिव्ह दॅट समथिंग विल हॅपन म्हणजे अपेक्षा करण्याचं प्रेझेंट पार्टिसिपल आहे अनरिअलिस्टिक यू एन आर ई ए एल आय एस टी आय सी अनरिअलिस्टिक म्हणजे अवास्तविक किंवा भ्रामक बीइंग रिअलिस्टिक विल मेक इट इझी टू बी सक्सेसफुल ऍट अटेनिंग गोल्स वास्तववादी असणं ध्येय साध्य करण्यासाठी सुकर बनवतं अटेनिंग ए ए डबल टी आय आय एन एन जी अटेनिंग हे टू अटेन ए डबल टी ए आय एन मीन्स टू सक्सीड इन गेटिंग और अचिव्हिंग समथिंग एस्पेशली आफ्टर अ लॉट ऑफ एफर्ट म्हणजे मोठ्या कष्टाने संपादन करण्याचं प्रेझेंट पार्टिसिपल आहे इफ डिफेन्सिव्ह अँड नॉट अग्रेसिव्ह द गोल परहॅप लॅक्स रिअलिझम जर आक्रमक न बनता बचावात्मक तर ध्येयामध्ये रास्तवाद कदाचित कमी पड़त डिफेन्सिव डी एस आई म्हणजे जस्टिफिकेटिव जस्टिफिकेटिवे बचावात्मक। अग्रेसिव ए डबल जी ई डबल एस आई वीई अग्रेसिव मीन्स यूजिंग ऑर शोइंग फोर्स ऑर प्रेशर इन ऑर्डर टू सक्सीड यशस्वी होण्यासाठी बळाचा किंवा दबावाचा वापर करणे परहॅप्स पीई आर एच ए पी एस परहॅप्स मीन्स पॉसिबली दॅट इज युज वेन यू आर नॉट शुअर अबाउट समथिंग म्हणजे कदाचित लॅक्स एल एस लॅक्स हे एल के लॅक मीन्स टू बी ऍबसेंट म्हणजे कमी पडण्याचं तृतीय पुरुषी एक रूप आहे वी मस्ट हॅव दी क्लिअर पिक्चर इन mind अँड मस्ट हॅव दी एबिलिटी टू adhere टू दॅट पिक्चर आपल्या मनात स्पष्ट चित्र असणं आवश्यक आहे आणि त्या चित्रावर ठाम राहण्याची क्षमता असणं आवश्यक आहे एबिलिटी ए बी एल टी वाय एबिलिटी म्हणजे क्षमता आणि अडीयर ए डी एच ई ई आर डीएचईर मीन्स बाइंड म्हणजेच ठाम राहणे टाइम बाउंड

एस्टैब्लिश ईस एच एस्टैब्लिश मीन्स टू स्टार्ट आर क्रिएट स्थापने लक्ष्य अकाउंटेबिलिटी ए डबलसीबिलिटी मीन्स विलिंगनेस टू एक्सेप्ट रिस्पॉन्सिबिलिटी जबाबदारीची जाणीव टू रिड्यूस वेट वी नो हाऊ टू गो अबाउट इट वजन कमी करण्यासाठी काय करायला पाहिजे ते आपल्याला माहित असतं रिड्यूस आर ई डी यू डीई रिड्यूस मीन्स टू मेक समथिंग लेस म्हणजे कमी करणे वेट डब्ल्यू ई आय जी एच टी वेट म्हणजे वजन गो अबाउट समथिंग जी ओ स्पेस टी स्पेस ई टी एच आय गो अबाउट समथिंग मीन्स टू डू समथिंग काहीतरी करणे बट विदाऊट कन्सिस्टंट टाइम बाउंड ऍक्शन इट नेव्हर बिकम्स अ रियालिटी पण सतत वेळेचं बंधन नसेल तर ते कधीच वास्तवात उतरत नाही कन्सिस्टंट सीओ एन एस आय एस टी एन टी कन्सिस्टंट मीन्स स्टडी म्हणजे सातत्य आणि रिअ‍ॅलिटी आर ई ए एल आई टी वाय रिअ‍ॅलिटी म्हणजे वास्तव इट मे बी एक्सरसाइज डाएट और स्ट्रेस फ्री थॉट्स मग व्यायाम असो आहार असो किंवा तणावमुक्त विचार एक्सरसाइज ई e -E -E, एक्स ई आर सी आई एस ई एक्सरसाइज म्हणजे व्यायाम डाएट डी आई ई -E टी डाएट म्हणजे आहार स्ट्रेस फ्री एस टी आर ई डबल एस हायफन एफ आर डबल ई स्ट्रेस फ्री म्हणजे तणावमुक्त थॉट्स म्हणजे विचार इम्प्लिमेंटेड विदाऊट हेजिटेशन डाऊट ऑर इन डिफरन्स बट विदिन अ deadline. कोणत्याही प्रकारचा संकोच शंका किंवा बेपरवाई न करता या सर्व गोष्टींचं वळण आणि नियमित पालन वेळेच्या बंधनात करणं आवश्यक असत प्रॅक्टिस्ड ए सी टी आय एसई डी प्रॅक्टिस्ड हे टू प्रॅक्टिस पी आर ए सी टी आय एसई मीन्स टू डू समथिंग रेग्युलरली म्हणजे नियमितपणे करण्याचं पास पार्टिसिपल आहे इम्प्लिमेंटेड आय एम पी एल ई एमईन टी ई डी इम्प्लिमेंटेड हे टू इम्प्लिमेंट आय एम पी एमईन टी मीन्स टू स्टार्ट युझिंग म्हणजे अंमलात आणण्याचं पास पार्टिसिपल आहे हेझिटेशन एचईएसआय टी एन हेजिटेशन म्हणजे संकोच डाऊट डीओ यू बी टी डाऊट म्हणजे शंका इनडिफरन्स मीन्स अ लॅक ऑफ इंटरेस्ट म्हणजे बेपरवाई किंवा बेफिकरी, इन आई एन डी आई डबल एफ ई आर ई एन सी ई डेडलाइन, लाइन डी ए डी एल आई एन ई डेडलाइन लाइन मीन्स अ टाइम और डेट बिफोर विच समथिंग मस्ट बी डन और फिनिश्ड मे एखाद गोष पूर्ण करना की अंतिम कालमरियादा विजन्स विशेस इंटेन्शन्स एंड ड्रीम्स आर ऑल वैल्युएबल दूरदृष्टी इच्छा हेतू आणि स्वप्न हे है सर्व किमती आहे विशेष डब्ल्यू आय एस एच ई -E एस विशेष म्हणजे इच्छा इंटेन्शन्स आय एन टी ई -E एन टी आय ओ एन एस इंटेन्शन्स म्हणजे हेतु। ड्रीम्स डी आर ई -E एम एस ड्रीम्स म्हणजे स्वप्न दे स्पार्क ऑफ इमॅजिनेशन अँड एनकरेज अस टू डिफाइन वेअर वी वॉन्ट टू रीच ते कल्पना सुचवायला मदत करतात आणि आपल्याला कुठे पोचायचं आहे ते ठरवायला प्रोत्साहन देतात स्पार्क ऑफ एस पी ए आर के स्पेस ओ डबल एफ स्पार्क ऑफ मीन्स टू ब्रिंग इन टू बीइंग ऑर ऍक्शन सुरुवात व्हायला मदत करणे इमॅजिनेशन आय एम ए जी आय एन ए टी आय ओ एन इमॅजिनेशन कल्पना एनकरेज ई एन सी ओ यू आर ए जीई एनकरेज म्हणजे प्रोत्साहन देणे इन ऑर्डर टू गेट देअर हाऊ एव्हर वी नीड टू ब्रिंग लाईफ इमेजेस बीइंग डाऊन टू अर्थ अँड प्लान टू एक्झिक्यूट आर स्ट्रॅटेजीज पण तिथे पोचण्यासाठी आपल्याला मनात व्यावहारिकपणे जीवनाची कल्पना करून त्याप्रमाणे आपली धोरणं राबवण्यासाठी योजना आखणं गरजेचं आहे टू गेट देअर टीओ स्पेस जीईटी स्पेस टी एच ई आरई टू गेट देर मीन टू गेट समर विच मीस मेक प्रोग्रेस प्रगति करीईस इमेजेस मीन्स अटल पिक्चर और आईडिया ऑफ समथिंग मनाने के डाउन टू अर्थ डीओडब्ल्यू एन स्पेस टी ओ स्पेसर टी एच डाउन टू अर्थ मीन रियल और प्रैक्टिकल प्लास टू डिसूटी अमला i आर ए टीई जी आई एस t एस टी आर ए टीई y मीन्स प्लॅन ऑफ ऍक्शन म्हणजे धोरण एखादी गोष्ट मिळवण्यासाठी किंवा करण्यासाठी योजना आखण्याची कृतीचं अनेक वचन आहे द क्वालिटी अँड क्वांटिटी ऑफ एनर्जी वी पुट फोर्थ डायरेक्टली इम्पॅक्ट दी रिझल्ट ते करताना आपण घेतलेले कष्ट आणि लक्ष यांचा दर्जा आणि प्रमाण ह्या परिणामांवर सरळ प्रभाव पाडतात क्वालिटी क्यू यू एल आय टी वाय क्वालिटी म्हणजे दर्जा किंवा गुणवत्ता क्वांटिटी क्यू यू एन टी आय टी वाय क्वांटिटी म्हणजे प्रमाण एनर्जी आर जी वाय एनर्जी मीन्स द एफर्ट अँड अटेन्शन दॅट यू गिव्ह टू डूईंग समथिंग एखादी गोष्ट करण्यासाठी तुम्ही घेता ते कष्ट किंवा त्यावरील तुमचं लक्ष पुट फोर्थ पीयूटी स्पेस एफओ आर टी मींस टू ब्रिंग एक्शन टू एक्शन कृतितानी डायरेक्टली थे प्रभाव रिजल्ट्स आरईएसएलटीएस परिणाम लाइफ लाइफ इज समथिंग लाइक अ ट्रम्पेट जीवन हे एखाद्या तुतारीसारखं आहे ट्रम्पेट टी आर यू एम टी ट्रम्पेट मीन्स अ मेटल ऑर ब्रास म्युझिकल इन्स्ट्रुमेंट दॅट यू प्ले बाय ब्लोईंग इन टू इट म्हणजे तुतारी इफ वी डोंट पुट एनिथिंग इन वी कांट गेट एनिथिंग आउट जशी तुतारीत हवा भरली नाही तर सूर निघत नाही तसं जर आपण जीवनात कष्ट केले नाहीत तर आपण काही साध्य करू शकत नाही Success is a walk in the dark. Yash andhara Dark, D-A-R-K, dark manja andhar. Finding the right footing, precisely mastering the skills and getting to the next place all depend on how we approach and tackle the problem. ठाम पावलं रोवून कौशल्य अचूकपणे आत्मसात करणं आणि प्रगती करणं हे सर्व आपण कशा प्रकारे समस्येला सामोरे जातो आणि ती हाताळतो यावर अवलंबून असत फाइंडिंग एफ आय एन डी आय एन जी फाइंडिंग हे टू फाइंड एफ आय एन डी मीन्स टू डिस्कवर समथिंग दॅट यू वॉन्ट म्हणजे तुम्हाला हवी असलेली गोष्ट सापडण्याचं प्रेझेंट पार्टिसिपल आहे फुटिंग एफ डब्लो टी आई एनजी फुटिंग मीन्स बींग एबल टू स्टैंड फॉर्मली ऑन अ सर्फेस एखाद पृष्ठभागर घट्ट उलवाई प्रिस्ली अचूकिंग एम एस टी आर आई एनजी मास्टरिंग टू मास्टर एम एस टी आर मीन्स टू लर्न हाउ टू डू सम म्हणजे आत्मसात करण्याचं प्रेझेंट पार्टिसिपल आहे अप्रोच ए डबल पी आर ओ ए सी एच अप्रोच मीन्स टू गेट क्लोज हे वब आहे म्हणजे क्रियापद आहे म्हणजे जवळ जाणे आणि फाईव्ह स्टेप अप्रोच मधील अप्रोच हे नाऊन आहे ज्याचा अर्थ अ वे ऑफ डिलिंग विथ समथिंग म्हणजे योजना किंवा दृष्टिकोन असं आपण म्हणू शकतो टॅकल टी ई टॅकल -E, म्हणजे हाताळणे किंवा मार्ग काढणे प्रॉब्लेम बी आर ओ बी एम प्रॉब्लेम बेस्ट वे टू गेट फ्रॉम वेअर वी आर टू वेअर वी वॉन्ट टू बी इज टू फाइंड दी फुटिंग ऑफ अवर नेक्स्ट स्टेप आपण जिथे आहोत तिथून जिथे आपल्याला पोचायचं आहे तिथे पोचण्यासाठी आपलं पुढचं पाऊल कुठे रोवायचं हे शोधणं हा उत्तम मार्ग आहे वेन वी टेक दिस नेक्स्ट स्टेप इट शुड सपोर्ट अँड अस विदाऊट अ क्रॅक जेव्हा आपण पुढचं पाऊल उचलू तेव्हा त्याने आपल्याला आधार दिला पाहिजे आणि न डगमगता तिथे राहता आला पाहिजे सपोर्ट एस यू डबल पी ओ आर टी सपोर्ट म्हणजे आधार देणे होल्ड एच ओ एल डी होल्ड मीन्स टू कीप समथिंग इन अ सर्टन पोझिशन म्हणजे विशिष्ट जागी किंवा अवस्थेत एखादी गोष्ट ठेवणे क्रॅक म्हणजे तडा नाउ लेट सी दी क्वेश्चन ऑन दिस पेज व्हॉट फॅक्टर इज अनरियल बाईल सेटिंग गोल्स बिल्डिंग एक्सपर्टीज टेक्स टाइम सो एक्सपेक्टिंग टू बिकम अन एक्सपर्ट इन अ शॉर्ट अमाऊंट ऑफ टाइम इज अनरिअलिस्टिक So, this factor is unreal when we are setting goals. To what are efforts towards success compared? Why? Efforts towards success are compared to a walk in the dark. Because, like while walking in the dark, we pay attention to where we are putting our next step so that we don't tumble. We should find the right footing precisely master the skills to succeed with right approach and learn to tackle the problems this brings us to the end of the lesson please continue studying all the parts thoroughly i will soon upload the english workshop bye for now happy learning